एकदा प्रेम करून तर बघ, एक वेळ जीव सोडीन पण तुला नाही सोडणार.
लय खोटं बोलतोय ह्यो दाना चेटा.
कशी एसटी पळवते मी?
होय, चांगली पळवत आहे, खरं मागच्या सीटवर वकलोय, तेवढं पुसून घ्या.
shinda mavshi, चल की पबजी खेळा.
अरे यात पबजी त्या काय?
तुझ्या या असल्या वागण्यानं का नाही तुला एक दिवस सोडून जाते की नाही बघ.
तुला माहित आहे की नाही, असं बोलल्यावर मला लय राग येतोय.
अय्या खरंच?
बोलत्यास ते बोलत्यास आणि सोडून पण जात नाही.
shinda mavshi, पोरी कॉलेजला जाताना मोबाईल हातात धरत्यात, रिक्षात बसताना हातात धरत्यात, आज काय करतात पण?
अरे त्यांच्या पॅन्टचा खिसा फाटलेला असतोय म्हणून हातात.
गरिबीतून दिवस काढतोय शेठ, सक्सेस झाल्याशिवाय.
गेले किती संपले भरारा. इंस्टाग्रामवर फक्त shinda mavshi आणि विंशाचा दरारा.
माझं नाव घेतला नाही शिवे, आता व्हिडिओ करायला येत नाही उद्या.
तुझ्या या असल्या वागण्यानं का नाही तुला एक दिवस सोडून जाते की नाही बघ.
तुला माहित आहे की नाही, असं बोलल्यावर मला लय राग येतोय.
अय्या खरंच?
बोलत्यास ते बोलत्यास आणि सोडून पण जात नाही.